नमस्कार भावांनो, बैलगाडा क्षेत्रातील प्रसिद्ध मालक स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांचा वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा उद्या होणाऱ्या कटफळ केसरी मैदानात आपल्याला पळताना दिसेल की नाही? तसेच मित्रांनो, प्रसिद्ध ड्रायव्हर विठ्ठल नाना भूतकर ड्रायव्हर यांचा नाग्या उद्याच्या मैदानात आपल्याला पळताना दिसेल की नाही? जर असल्यास पैरा कोणासोबत असेल नाग्याचा, हे देखील मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. तर मित्रांनो, उद्याचं जे मैदान आहे 19 जानेवारी 2025 रोजी कटफळ केसरी भव्य असं ओपनचं मैदान मित्रांनो, नामांकित मैदान आहे पर्व 1. इथे बक्षिसाचं स्वरूप असणाऱ्या प्रथम क्रमांक 1,51,000, द्वितीय क्रमांक 1 लाख, तृतीय 75 आणि महत्त्वाचं म्हणजे कटफळ केसरी मैदानात क्वार्टर फायनलला राहणाऱ्या गाड्यांना देखील बक्षिसं आहेत. टोटल 10 बक्षिसं, प्रथम क्रमांक 10,000पासून शेवटचा क्रमांक 2,000पर्यंत अशी क्वार्टर फायनलला देखील बक्षिसं आहेत. त्यामुळे येथे गाड्या आपल्याला भरपूर दिसणार आहेत. तर मित्रांनो, आपले प्रसिद्ध मालक स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांचा पंचम हिंद केसरी सर्जा उद्याच्या मैदानात दिसणार का? तर मित्रांनो हो, उद्याच्या कटफळ केसरी मैदानात पंचम हिंद केसरी सर्जा 100% पलताना दिसणार आहे. अजूनपर्यंत मला सर्जाचा पायरा माहिती नाही झाला, पण सर्जा आपल्याला पलताना दिसेल. तसेच मित्रांनो, बैलगाडा क्षेत्रातील प्रसिद्ध नामवंत ड्रायव्हर विठ्ठल नाना भूतकर ड्रायव्हर तसेच अजय शेठ जाधव कलेढोण यांचा नाग्या, मित्रांनो नाग्या देखील उद्याच्या कटफळ केसरी मैदानात आपल्याला 100% पलताना दिसणार आहे. त्यामुळे मित्रांनो, नाग्याचा पैरा कोणासोबत आहे? तर मित्रांनो, मला मिळालेल्या माहितीनुसार अंदाजित नाग्याचा पैरा असणार आहे वजीर 916, वजीर 916 आणि नाग्या ही जोडी आपल्याला उद्या कटफळ केसरी मैदानात पळताना दिसू शकते. कारण का मला आता सूत्रांकडून माहिती मिळाली की नाग्या आणि वजीर 916 ही जोडी उद्या कटफळ केसरी मैदानात आपल्याला पळताना दिसणार आहे. उद्यासाठी दोघांना पण शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.